खानदेश कुलस्वामिनी श्री एकवीरा देवीच्या रथोत्सवाला सुरुवात. महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी श्री एकवीरा देवीचा यात्रोत्सव सुरू झाला असून चैत्र शुद्ध पौर्णिमेनिमित्त देवीची रथयात्रा धुळे शहरातून काढण्यात आली. देवीच्या रथाची आणि मूर्तीची विधिवत पूजा करून मंदिर परिसरातून या रथयात्रेला सुरुवात झाली असून शहराच्या विविध भागातून हा रथ मार्गस्थ होणार आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमेनिमित्त संपन्न होणाऱ्या रथोत्सवात धुळेकर नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले असून ठिकठिकाणी देवीच्या रथाचे भव्य दिव्य स्वागत केलं जाणार आहे. रथोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विविध भागात पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे.
आज रथ यात्रा उत्सवानिमित्ताने चैत्र शुद्ध पौर्णिमा निमित्ताने सालाबादप्रमाणे आई भगवतीचा नवीन भव्य दिव्य असे चांदीची मूर्ती आणि पितळी रथ केलेला आहे. त्याची सुरुवात आज आजपासून सुरू झालेली आहे आणि आता नगर परिक्रमाला आई भगवती जाते आहे आणि सगळ्यांनी त्या रथाचा उत्सवाचा आनंद घ्यावा. रथ ओढायला सगळ्यांना परमिशन आहे आणि रथाचा आनंद घेऊन कामाला. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Dhule.